नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज फेवरेट भाजी भोगीची बनवली. शुभ संक्रांत. हे शेंगदाण्याची पोळी, बाजरीची भाकरी, भात, भाजी, तोंडीला गाजर, बोरं असं ठेवलेलं आहे. ह्याची रेसिपी आता आपण सुरू करू. बघा तुम्ही स्किप न करता व्हिडिओ. चला तर मग. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज बनवत आहे भोगीची भाजी, मिक्स भाजी. बघा एवढे साहित्य घेतले: तीळ, बोरं, एक बटाटा, वांग, कोथिंबीर हे चिरून घेतले वांगे, गाजर हे चिरलेले, बोर आणि हे सगळे असे पावटा, वटाणा, हरभरा जेवढं अवेलेबल आहे तेवढं घेतलेलं आहे. सिंपल भाजी रेसिपी दाखवत आहे. पहिले आपण कढईत तीळ भाजून घेऊया भाजीला. गावरान तीळ आहे ते थोडे काळसर दिसतात ना, ते गावाकडचे. थोडे याबरोबर शेंगदाणे पण भाजलेले आहेत. शेंगदाणे भाजून घेतले, थोडे टाकायचे. यानंतर खोबरं टाकले, थोडंसं खोबरं पण भाजून टाकायचं, टेस्ट होते भाजी. यात सगळं आता हे टाकून वाटून घेऊ. भाजलेलं खोबरं, तीळ, लसण हे सगळं वाटून घेऊया. कोथिंबीर छान वाटून घ्यायचं. आता दाखवते आता पेस्ट कशी तयार करायची. यात तेल टाकलं थोडंसं, आता थोडंसं टाकते. मग जिरे मोहरी टाक. बघा जिरे मोहरी, हे जिरे तडतड द्यायचं चांगलं. कांदा, हा पेस्ट खोबरं, लसण, कोथिंबीर, तीळ घालून वाटून बारीक एकदम प्युरी केली. आता हे त्यात टाकते. चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला असं हे करून घ्यायचं हलवून. फक्त कढईला लागू द्यायचं नाही. माझा व्हिडिओ स्किप न करता बघा.
यात थोडा आता लाल काळं तिखट 1 चमचा, लाल 2 चमचे, हे बघू शकता हे लाल हळद, हळद पण घालायची म्हणजे छान होतं रस्सा भाजी. थोडं याच्यात पाणी घालायचं म्हणजे ते लागू शकत नाही. एव्हरेस्टचा सब्जी मसाला पण टाकू शकतो. मी उलटा बाजून जरा कट केलं, आपल्या आवडीनुसार, नाहीतर नाही टाकलं तरी चालू शकतो. मसाला भाजला आता त्याच्यात सगळे सोडते. पहिलं वांगे पहिलं म्हणजे जास्ती वेळ शिजणाऱ्या भाज्या टाकायच्या म्हणजे छान होते. नंतर ते आपले सगळं धुवून टाकायचं. गाजर गाजर काय थोडंच घेतले नाही तर गुळट होतं मग. हे बोरं कट करून छोटे छोटे पीस केले त्यात टाकायचे. थोडं आता ह्याला शिजू द्यायचं. मग पाणी, गरम पाणी सोडायचं. हे गरम पाणी केले, कधी पण गरम पाणी घालायचं, टेस्ट येते. नंतर हे पावटा, बीन्स या सगळ्या भाज्या टाकून द्यायच्या. सगळं धुवून घेतले. आंबट म्हणून थोडे लाल टमाटे पण टाकायचे, आपली आवड आहे, पसंतीने, म्हणजे छान होतं थोडं आंबट गोड भाज्यांची टेस्ट मिक्स, म्हणजे बऱ्याच भाज्या आल्या. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं, आम्ही काय थोडंच टाकतो. शिजेल जास्ती सुक्कं पण नाही चांगलं लागत. बाजरीच्या भाकरीला अशी भाजी का असा थोडं आता वाफवून शिजू द्यायचं तोवर, मग नंतर बघा तुम्ही. बघा अशी शिजते भाजी, बघू शकता. ग्रेव्ही आली का बघा. वरून चवीपुरतं मीठ टाकते, नाहीतर विसरेल माझ्या.
आता बाजरीची भाकरी बनवू आपण. बघा, हे बाजरीचं पीठ आहे. थोडं यात मीठ घालायचं या पाण्यामध्ये, म्हणजे छान होतात भाकरी. थोडा थोडा पाणी घालून हे करायचं, पीठ मळायचं. असं पीठ घासून मळायचं म्हणजे भाकरी छान मऊ होतात. असं पीठ लावायचं आणि इथं असं ठेवायचं. बघा, हे तीळ असं टाकायचं म्हणजे छान होते. अशी हजार तव्यावरती टाकून द्यायची आणि याला वरून थोडंसं पाणी लागतं, जास्ती नाही लागत. अशी उलटायची. बघा, जमते का भाकरी. अशी पालथी घालायची. हे भात चांगलं शेकलं का मग पालथी घालायची. बघा, ही कशी भाकरी फुलायली. चौकडनं शेकायची. बघा, ही दुसरी भाकरी आहे. असं शेकत राहायचं. अशा भाकरी फुगतात बघ, म्हणजे चांगली भाजली जाते. हे पण आता भाजून घेते, बघू शकता.
हा, असंच केलं, मला बोलूच दिलं नाही. हा, ठीक आहे, ठीक आहे, मी सांगत होते तुझे टॉपिक घेतलं.
बघा, एवढ्या झाल्या भाकरी, 4 झाल्या.
कंपनीचा विचार त्यातच तू तुझा रोल वगैरे ऍड असं असे कंपनी
चला, आता भाजी पण तयार झाली, आता वाढून घेते.
त्यांचं झालं काय?
आमच्याकडे शेंगदाण्याची पण पोळी बनवतात. बघा, इथं ओम दिसतंय ना, हा सोमवार आहे, ओम कसा आला. ही पोळी पण ठेवते.
आज ताट पूर्ण तयार केले. भोगीची भाजी, शेंगदाण्याची पोळी, बाजरीची भाकरी, तोंडी लावायला गाजर, बोरं, भात आणि मिक्स भाजी सगळ्याची. वरून तीळ सोडायची, अशी छान वाटतं फ्लेवर. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मनापासून. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅपी संक्रांती.